भाजपला कोण प्रत्यक्षपणे मदत करते? यांच्यावर सगळ्यांवर ED, CBI, police यंत्रणा सगळ्यांचा दबाव आहे. तर यांच्यामध्ये जागा वाटपावर भांडणं सुरू आहे. या देशामध्ये प्रमुख एकच नेता उरलेला आहे जो की मोदीला, भाजपला प्रखरपणे विरोध करतो, तो म्हणजे prakashambedkar. प्रकाश आंबेडकरांना कोणची भीती आहे का? तर 15 तुम्ही OBC उमेदवार द्या, 3 अल्पसंख्याक उमेदवार द्या. मुस्लिम समाज म्हणतोय काँग्रेसला बदमाशी करू नका. आता शिवसेना फुटली, गेलेत BJPमध्ये, राष्ट्रवादी फुटली, गेले BJPमध्ये. जर निवडून आलो आम्ही तर त्यांनी असं लिहून द्यावं की आम्ही भाजपमध्ये सामील होणार नाही. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटीलला वंचितसोबत बोलणी करायला नियुक्त केलं. राधाकृष्ण विखे पाटील कुठे गेले? भाजपमध्ये. बाळासाहेब आंबेडकर अकोल्याचा खासदार म्हणून पाहायचा आहे. जो आहेत बाळासाहेबांना कशाचीही भीती नाही. त्याला का मुस्लिमांना टार्गेट करताय? हे प्रत्यक्षपणे भाजपची आणि काँग्रेसची अकोल्यामध्ये डायरेक्टली युती असते. अनुप धोत्रे हा कोण आहे? अनुप धोत्रे कोण आहे? फक्त त्याचं काम एवढं आहे की तो संजय धोत्रे जे माजी खासदार आहे त्यांचा मुलगा आहे, बस एवढी त्यांची उपलब्धी आहे. आणि काँग्रेसने कशी मदत केली आहे भाजपला हे आम्हाला कळलं. आम्ही आता बाळासाहेबांना मतदान करणार आहोत.
महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात तिढा निर्माण झालेला आहे. वंचितच्या समावेशावर आणि कोणत्याच प्रकारचं जागा वाटप हे अजून पार पडत नाही आहे. विशेषतः अकोल्यावर जर लक्ष दिलं तर अकोल्याचे पण महाविकास आघाडी जागा म्हणजे उमेदवार घोषित करत नाही आहे किंवा बाळासाहेबांना तिथे पाठिंबा देत नाही. यावर तुमचं काय मत?
आता तुम्ही मला 1-2 मिनटं द्या, मी तुम्हाला पूर्ण विश्लेषित करून सांगतो की नेमकं महाविकास आघाडीचं आणि काँग्रेसचं काय चालू आहे ते सांगतो मी तुम्हाला. वंचित बहुजन आघाडीकडून प्रत्येक वेळेस प्रयत्न केलेला आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्या. बाळासाहेब आंबेडकर वारंवार म्हणताय की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्या, अशी कोणीही भूमिका घेऊ नये जेणेकरून भाजपला मदत होईल, अशी कोणीही भूमिका घेऊ नये. तर आम्ही वारंवार म्हणत असताना महाविकास आघाडीला पूर्वी अडचण होती की यांना आम्हाला सहभागी करून घ्यायचंच नाही, अशी त्यांची प्रत्येक वेळेस भूमिका होती. तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला काही पत्रव्यवहार करा, काँग्रेसवाले म्हणायचे. बाळासाहेबांनी प्रत्येक वेळेस स्टेटमेंट दिले तरी ते म्हणायचे आम्हाला पत्रव्यवहार करा, आम्हाला काही आलेलंच नाही आहे. तर प्रियदर्शी तेलंग यांनी 1 सप्टेंबरला त्यांना पत्र लिहिलं मल्लिकार्जुन खडगेंना की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही सामील करून घ्या, आम्ही भाजपच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आम्ही तयार आहोत, आपण सक्षमपणे त्यांना विरोध करू आणि भाजपला हरू. तर त्यानंतरही त्यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. प्रत्येक माध्यमामधून सांगितलं गेलं की चुकीची माहिती पसरवली गेली की वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये सामील झालेली आहे, त्यांचा सहभाग आम्ही करून घेतला आहे. पण हे वंचित बहुजन आघाडीलाच माहीत नव्हतं आत्तापर्यंत. तर ही भ्रामक बातम्या काँग्रेसकडून पसरवल्या जात आहे. तर वंचित बहुजन आघाडीची काय मागणी की जागा किती वाटप करायच्या, आम्हाला जागा किती पाहिजे, अशी आहे का बाळासाहेबांची भूमिका? तर नाही. बाळासाहेब आंबेडकर काय म्हणताय की आम्हाला जे आमचे मुद्दे आहेत, भाजपला हरवणं हा आमचा प्रमुख हेतू आहे. त्यानंतर आहे की आपल्याला संविधान वाचवायचं आहे. जर संविधान वाचलं तर इथल्या प्रत्येक नागरिकांचे हक्क अधिकार हे अबाधित राहतील. जर संविधानच वाचलं नाही तर आपण देश कसा वाचवणार आहोत? तर इतर पक्षाशी लढून काय फायदा? तर बाळासाहेबांची भूमिका आहे की कोणालाही भाजपला फायदा होऊ नये अशी भूमिका काँग्रेसने घ्यावी, शिवसेनेने घ्यावी आणि राष्ट्रवादीने घ्यावी. तर यांची अशी भूमिका आहे का? तर नाही. तर यांच्यामध्ये जागा वाटपावर भांडणं सुरू आहे. जागा वाटपावर भांडणं कशा प्रकारचे सुरू आहे, कोण किती जागा घेणार, कोण कुठून लढणार, यांच्यामधला तिढा सुटत नाही. बाळासाहेबांनी सांगितलं की तुमच्या जर जागा वाटप होत नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो 12 12 12 जागा आपण सर्व मिळून लढू चारही पक्ष, तर तेही त्यांना मान्य नाही. बाळासाहेब म्हणताय की तुम्ही ठरवा तुमच्या पद्धतीनं की तुम्हाला कशा जागा वाटप करून घ्यायच्या, तर त्यामध्येही त्यांना रस नाही आहे की जागा कोणत्या वाटप करून घ्यायच्या, कशा घ्यायच्या. बाळासाहेब म्हणताय, आता परवाच बघा तुम्ही 3-4 दिवसापूर्वी बाळासाहेबांनी सांगितलं काँग्रेसला की 7 जागा तुम्ही काँग्रेसला पत्र लिहिलं आहे बाळासाहेबांनी मल्लिकार्जुन खडगेंना, जे की अध्यक्ष आहे काँग्रेसचे, त्यांना सांगितलं आहे की तुम्ही ज्या 7 जागा अशा आम्हाला सांगा की या या 7 जागांवर आम्हाला पाठिंबा पाहिजे तुम्हाला, तर तो पाठिंबा आम्ही तुम्हाला बिनशर्त पाठिंबा देऊ त्या उमेदवारांना. भाजपला यातून मदत झाली नाही पाहिजे हा आमचा फक्त हेतू आहे. त्यापूर्वी साहेबांनी जो प्रतिनिधी पाठवले होते आमचे, त्यांनी महाविकास आघाडीसोबत प्रस्ताव दाखल केला की या 27 जागांचा दिला की 27 जागांमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे. वंचित बहुजन आघाडीकडे प्रत्येक मतदारसंघामध्ये 2.5 लाखाच्या वर मतदार आहेत. कोणत्याही मतदारसंघ तुम्ही धरला तर 2.5 लाखाच्या वर वंचितचा मतदार राहतो. तर याची तुम्हाला मदत होईल. आपण सीट शेअरिंग हा आमचा प्रमुख मुद्दा नाही. आमचा मुद्दा काय, बाळासाहेब म्हणतात की जरांगे पाटील जे आहे, जरांगे पाटलांना आणि जे वैद्य आहेत त्यांना पुण्यामधून, जरांगे पाटलांना जालन्यामधून उमेदवारी द्या. ती उमेदवारी तुम्ही जाहीर केल्यानंतर आमचा दुसरा मुद्दा काय की 15 कमीत कमी महाविकास आघाडीने मिळून तुम्हाला करायचं तर 15 तुम्ही ओबीसी उमेदवार द्या, 3 अल्पसंख्याक उमेदवार द्या. आणि त्यानंतर आम्ही काय म्हणतोय की असं तुम्ही महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहे, काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव ठाकरे आहे, त्यानंतरचा आहे राष्ट्रवादी, तर यांनी ठरवावं की जर निवडून आलो आम्ही तर त्यांनी असं लिहून द्यावं की आम्ही भाजपमध्ये सामील होणार नाही. तर आता जनतेला पूर्णपणे कळालेलं आहे की भाजपला कोण प्रत्यक्षपणे मदत करते, अप्रत्यक्ष नाही, प्रत्यक्षपणे कोणता पक्ष मदत करताय, तर कोणता करताय, तर महाविकास आघाडीकडून डायरेक्टली प्रयत्न होत आहे ना. जागा एकतर वाटप करत नाही, वंचित बहुजन आघाडीचा समावेश करत नाही, चुकीच्या बातम्या न्यूजमधून पसरवल्या जात आहे. तर यांना लिहून द्यायला काय अडचण येते की आम्ही जिंकल्यानंतर भाजपमध्ये सामील होणार नाही. तर काँग्रेसचं प्रत्येक वेळेस काय असतं, मागच्या 2019च्या लोकसभेमध्ये काय केलं यांनी, राधाकृष्ण विखे पाटीलला वंचितसोबत बोलणी करायला नियुक्त केलं. राधाकृष्ण विखे पाटील कुठे गेले? भाजपमध्ये. यावेळेस काय केलं, अशोक चव्हाण वंचितसोबत बोलतील त्या मुद्द्यांवर, जे आमचे 29 मुद्दे होते की कॉमन मिनिमम प्रोग्राम, जो की आपण कोणत्या मुद्द्यावर काम करणं या पूर्वी तर ठरवावं लागेल. असं आम्ही ठरवत नव्हतो की आम्हाला 2 जागा द्या, 10 जागा द्या, 50 जागा द्या, असा आमचा कुठलाही मुद्दा नव्हता. आमचा मुद्दा काय होता, कॉमन मिनिमम प्रोग्राम, जे की आमचे 29 मुद्दे आहे. शेतकऱ्यांसाठी आपण काय करणार आहोत, गोरगरिबांसाठी काय करणार आहोत, रोजगारासाठी काय करणार आहोत, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, हे आमचे मुद्दे होते. 29 आम्ही ते मुद्दे दिले होते. यावर चर्चा करा, तुम्हाला कोणते मुद्दे वाटते यातून आपण चर्चा करून त्यामधून काही मुद्दे काढून त्यावर आपण काम करू, हे होतं.
तर हे तेही करत नाही आहे, लिहून देत नाही की आम्ही भाजपमध्ये सामील होणार. यांचे प्रत्येक जे नेते म्हणतात हे स्वतःला माजी मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, यांच्यावर सगळ्यांवर ED, CBI, police यंत्रणा सगळ्यांचा दबाव आहे, एक तरी बोलत नाही. या देशामध्ये प्रमुख एकच नेता उरलेला आहे जो की मोदीला, भाजपला प्रखरपणे विरोध करतो, तो म्हणजे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकरांना कोणची भीती आहे का? कोणती ED, CBI, कोणती भाजपची यंत्रणा, कोणतं सरकार, कोणतं पोलीस बाळासाहेबांना अटक करू शकतं, कोणते का गुन्हे दाखल करू शकतं? तर कशाचीच भीती बाळासाहेब आंबेडकरांना नाही. बाळासाहेब आंबेडकर जनतेसाठी लढत आहे. इथं जिंकण्याचा आणि हरण्याचा आमचा प्रश्न नाही. समाजामध्ये प्रत्येक घटकांना न्याय देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करतात. जर तुम्ही अकोल्याची जिल्हा परिषदची बघितलं तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षा कोण आहेत? माळी समाजाच्या. कोण आहेत त्या? जिल्हा महिला आहेत, संगीताताई आढाव. तर अशाच प्रकारचे जे महिलांना संधी देते, 5 सभापती अकोला जिल्हा परिषदचे आहे. पहिली मुस्लिम महिला जिल्हा परिषदचे अध्यक्ष साबिया अंजुम झालेली अकोल्यामध्ये. हे कुठेही झालं नाही, हे पहिल्यांदा घडले. प्रत्येक घटकांचे सदस्य आहे, 27 सदस्यापैकी 5 बाळासाहेबांनी महिलांना प्रतिनिधित्व दिलं आहे की सभापती त्यांना बनवलं आहे. तर हे सर्व समाजाची घडी ही बाळासाहेब बसवतात. मागे तुम्हाला एक गोष्ट आता आठवण करून देतो. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दंगल माजवण्याची परिस्थिती निर्माण केली होती या भाजपने, धर्मांध शक्तीने, त्यावेळेस जे काही युवक होते मुस्लिम, त्यांनी औरंगजेबचा, टिपू सुलतानचा अशा प्रकारचे काही पोस्ट टाकले, काय फोटो टाकले. यावरून त्यांनी असं कॅप्चर केलं की आता दंगल आपल्याला माजवायची, कसं प्रेझेंट करता येईल. त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांना प्रेशराईज केलं. हिंदू वर्सेस मुस्लिम कसं आपल्याला पसरवता येईल, कसं फैलवता येईल यावर प्रयत्न झाले. त्यावेळेस महाराष्ट्र इतकी बेकार परिस्थिती होती की आता कधीही दंगल होऊ शकते, तणावाचं वातावरण होतं. पण त्यावेळेस बाळासाहेबांनी औरंगजेब यांच्या ते जी कबर आहे त्या ठिकाणी भेट घेतली. तर बाळासाहेब कशासाठी गेले, काय कारण होतं बाळासाहेबांना जाण्यासाठी? तर बाळासाहेब त्यासाठी गेले की तिथे गेल्यानंतर जो हिंदू मुस्लिम जो वाद निर्माण केला होता, औरंगजेबांच्या मुद्द्याहून जो वाद निर्माण केला होता, त्या वादाला डायरेक्ट आळा बसला, तो वाद डायरेक्ट बंद झाला बाळासाहेबांच्या मुद्द्याहून. त्यानंतर विधानसभेमध्येही प्रश्न विचारण्यात आले की बाळासाहेबांवर तुम्ही का करत नाही? तर जे देवेंद्र फडणवीस ते म्हणतात बाळासाहेब हे आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहे आणि ते कुठेही जाऊ शकता, हे जाऊ शकता. मग तुम्ही त्या मुद्द्यांवरून इतर समाजाला का मुस्लिमांना टार्गेट करताय? तर मुस्लिम समाजाच्या पाठीशी बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक वेळेस उभे आहे. फायदा नुकसान याकडे बाळासाहेबांचा कल नाही, आम्ही समाजाच्या पाठीशी आहोत तर आहोत. त्यानंतर अजून एक मुद्दा आहे जो आहे की OBC विरुद्ध मराठा, जे जरांगे पाटील आहे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी ते लढत आहे. त्यानंतर एक बाजू आहे की OBCंचाही त्यांनी आंदोलन हे जे सुरू झालं होतं OBC वर्गाकडून, की त्यामध्ये आता महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी काय केलं की OBCची एक बाजू धरली, तिला तणाव करण्याचा प्रयत्न केला, मराठा समाजाचीही बाजू धरली, त्यामध्येही तणाव करण्याचा प्रयत्न केला की दोन्ही साईड महाराष्ट्राचे दोन बाजू झाल्या होत्या, जे की OBC समाजाचे घटक, मराठा समाजाचे घटक असतील, ते एकत्र गावामध्ये एकत्र राहतात, नांदतात, बोलतात, यांच्यामध्ये दुफळी माजवण्याचा राजकीय पक्षांनी प्रयत्न केला. पण या दोघांमधला एक समतेचा सेतू जो समतेचा सेतू आहे त्या समतेच्या सेतूचं नाव आहे prakashambedkar. Prakashambedkar OBC महामेळावा ज्यावेळेस होतो तर बाळासाहेब आंबेडकरांना प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोललं जातं आहे. ज्यावेळेस मराठा समाजाचे जरांगे पाटील आहेत, जे आरक्षणासाठी लढत आहे, त्यांच्या प्रत्यक्षपणे पाठिंब्याला बाळासाहेब आंबेडकर आहे. कुठलाही नेता त्यांना एवढा पाठिंबा देत नाही तेवढं बाळासाहेब त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला प्रत्येक वेळेस. त्यांना बाळासाहेबांनी त्यांच्या तब्येतीची प्रत्येक वेळेस काळजी घेतली, त्यांना विष प्रयोगही होऊ शकतो हेही वारंवार बाळासाहेबांनी त्यांना सांगितलं. तर बाळासाहेब आंबेडकर हे सर्व समाजाला घेऊन जाणारे घटक आहे. 5 वर्षापूर्वी तुम्ही जर आमची परिस्थिती बघितली, वंचित बहुजन आघाडीची जी परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो, वंचित बहुजन आघाडीने काय केलेलं आहे, 2019च्या लोकसभेमध्ये 42 मतदान मिळालं होतं आम्हाला वंचित बहुजन आघाडीला. त्यानंतर इतरही पक्ष होते. आता शिवसेना फुटली, गेलेत BJPमध्ये, राष्ट्रवादी फुटली, गेले BJPमध्ये. मग 2019च्या वेळेस त्यांनी बिनशर्ती पाठिंबा त्यावेळेस राष्ट्रवादी देतो. राष्ट्रवादीची प्रत्येक वेळेस संभ्रमाची परिस्थिती असते. सत्ता पाहिजे, काय पाहिजे, त्यांच्यावर कोणत्या सिंचनाचे घोटाळे, कशा चौकशा आहे, कोण कसे प्रेशराईज आहे, कोण कसे पळतात, कोण भीतीपोटी कोणी काय बोलत नाही, तुम्हाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला सगळ्यांना माहिती आहे. हे सगळे प्रेशरमध्ये काम करतायत. बाळासाहेबांना कशाचीही भीती नाही. मोदीला हरवायचा हा आमचा एकमेव उद्देश आहे. किती जागा पाहिजे, काय जागा पाहिजे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. तर त्यामुळंच जर अकोल्याची तुम्ही परिस्थिती बघितली तर अकोल्याची जनता जे की मागच्या वेळेस 27% बाळासाहेबांना मतदान पडलं होतं, तर 27% मतदानापैकी आता ती जनता जर तुम्ही सर्वे करून बघितला तर सर्वे तुमच्यासमोर तर येणार नाही आणि तुम्ही दाखवणार पण नाही तो सर्वे. तर त्या सर्वेमध्ये जनता म्हणते की 42% लोक आता म्हणताय की मला बाळासाहेब आंबेडकर अकोल्याचा खासदार म्हणून पाहायचा आहे, जो की 27% 2019च्या लोकसभेत होतं. काँग्रेस प्रत्येक वेळेस काय बदमाशी करतं, अकोल्यामध्ये कोणता उमेदवार असतो काँग्रेसचा, तो असतो मुस्लिम उमेदवार. 48 जागा महाराष्ट्रामध्ये, 48 जागामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे, हे आमच्या मुद्द्यामध्येच आहे. 3 अल्पसंख्याकांना तुम्ही उमेदवारी द्या, हे आमचा मुद्दाच आहे. पण काँग्रेस असं करते का? काँग्रेस देते कुठं? अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात. यांचं काय म्हणणं आहे, हे प्रत्यक्षपणे भाजपची आणि काँग्रेसची अकोल्यामध्ये डायरेक्टली युती असते की आम्हाला बाळासाहेबांना निवडून द्यायचं नाही. आता लोकं म्हणताय 42% की आम्हाला बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्याचे खासदार पाहिजे. हे कधीचं सांगतो मी तुम्हाला, हे आत्ताचं सांगत नाही, हे पूर्वीचं सांगतो, ज्या वेळेस भाजपचे जे उमेदवारी घोषित होण्याच्या पूर्वीचं. तर आत्ता जे तुम्ही जर सर्वे कराल तर त्यामध्ये 52% लोकं म्हणताय की आम्हाला आता नको, आता BJP नको, काँग्रेस नको, आम्हाला सर्व कळायला 20 वर्ष काय हाल झाले आणि काँग्रेसने कशी मदत केली आहे भाजपला हे आम्हाला कळलं, आम्ही आता बाळासाहेबांना मतदान करणार आहोत. तर अनुप धोत्रे हा कोण आहे? अनुप धोत्रे कोण आहे? फक्त त्याचं काम एवढं आहे की तो संजय धोत्रे जे माजी खासदार आहे त्यांचा मुलगा आहे, बस एवढी त्यांची उपलब्धी आहे. बाकी कोणती उपलब्धी? कोणता आंदोलन, कोणता मोर्चा, कोणता प्रकल्प आणला? वडील 20 वर्ष होते, काय केलं भाजपने? अकोटचा रस्ता बघा तुम्ही, अकोट तेल्हाराचा रस्त्याची काय परिस्थिती आहे, कोणते उद्योगधंदे आहेत, कोणत्या शिक्षणाची व्यवस्था आहे, कोणते ट्रान्सपोर्टचं तुम्ही काहीतरी केलेलं असं नाही, काहीही नाही. 20 वर्ष केंद्रात सरकारमध्ये तुम्ही सांगता आम्ही केंद्रात आहो, आम्ही राज्यात आहो, महानगरपालिका ते कित्येक वर्ष होते, काय केलं? काहीही केलं नाही. तर आत्ता पूर्ण अकोलेकरांनी मन बनवलेलं आहे. मुस्लिम समाजात जर तुम्ही विचाराल तर मुस्लिम समाज म्हणतोय काँग्रेसला बदमाशी करू नका. यावेळेस आम्हाला कळायला ही बदमाशी चालणार नाही. उमेदवार तुम्ही त्यांना बोलता वो ते म्हणतात की अगर हमारे तरफ काँग्रेसवाले है तो हमको पीट के भगा देंगे. हे प्रत्यक्ष मुस्लिम समाजाचं मत आहे. तुम्ही वाटलंच तर प्रत्येक मुस्लिम समाजात जा, त्यांना विचारा काँग्रेसची काय भूमिका, त्यांना कळालेलं आहे काँग्रेस प्रत्येक वेळेस बदमाशी करते. एवढंच त्यांना आपुलकी असेल मुस्लिम समाजाबद्दल इतर ठिकाणी मदत करायला पाहिजे, त्यांनी उमेदवार उभे करायला पाहिजे. प्रत्येक वेळेस अकोल्यात उभा करून बाळासाहेबांना हरवायचं, मुस्लिम प्रतिनिधी द्यायचा त्यांनाही हरवायचं, हे माइंडसेट काँग्रेसचा असतो. काँग्रेस कधीही वंचितांना ॲक्सेप्ट करणार नाही. काय ॲक्सेप्ट करणार नाही? त्यांची काय भूमिका आहे की बाळासाहेब आंबेडकर काय करतात, वंचितांना प्रतिनिधित्व देतात, वंचित समाजाला, शोषितांना, जे की घटक आहे, ज्यांची संख्या पण नाही आहे, ज्यांची मतदार पण असे भारी भक्कम नाही आहे, त्या प्रत्येक समाजाची घडी बाळासाहेबांनी बसवली आणि त्या घडीचं सत्तेमध्ये त्यांना रूपांतर करताय. ती संधी फक्त एकमेव नेते देत आहे बाळासाहेब आंबेडकर. हे काय करताय? घराणेशाही, याचा पुतण्या, काका, बहीण, भाऊ, मावशी, वहिनी, हे यांचे पराक्रम चालू, यांनाच उमेदवार दिल्या जात्या. बाळासाहेब कोणाला देतात? माळी समाजाच्या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष करतात, 5 महिला सभापती करतात, पंचायत समितीच्या अध्यक्ष आदिवासी करतात. अशा प्रकारचे विविध प्रयोग आणि विविध समाजाला बाळासाहेबांनी संधी दिली. हे आता अकोलेकरांनाही समजलेलं आहे. अकोलाकरां प्रत्यक्ष जे यांनी काँग्रेसने जी मदत केली भाजपला ही त्यांना जाणून आहे. मुस्लिम समाजामध्ये काय पसरवलं हे त्यांना माहिती आहे. बाळासाहेबांची मागच्या 5 वर्षामध्ये आमची जी कार्यपद्धत आहे, आम्ही उचललेले मुद्दे, बाळासाहेबांनी जे जे भूमिका उचलल्यात, कोणकोणते प्रश्न मांडले, एकच दुवा आहे, भर भक्कम दोनच विरोधी पक्ष तुम्हाला आता पक्ष वाटत असेल महाराष्ट्रात जर मजबूत, तर एकाला तुम्ही समजू शकता की बाबा हे प्रेशराईज करणारे भाजपवाले काय केलं, यांनी ED CBI लावली, पोलीस यंत्रणा लावली, प्रेशर केलं ना आपल्यामध्ये सामील करून घेतले. आणि दुसरं कोण आहे? फक्त वंचित बहुजन आघाडी. आत्ताही जरी आम्हाला असं कोणालाही समजू नये की वंचित बहुजन आघाडीचे काय कमी वोट शेअर आहे, कमी मतदान होईल, हे सगळे फुटलेले पक्ष आहे, सगळे पळून गेलेले, सगळे कधीही कोणी भाजपसोबत कधीही काही मिसळू शकतो. यांच्यावर जनतेला आता विश्वास राहिलेला नाही आणि आता सर्वांनी मन बनवलेले की बाळासाहेब आंबेडकर शिवाय महाराष्ट्राला आणि देशाला पर्याय नाही. कारण की एवढे विद्वान आणि ज्ञानी हे फक्त प्रकाश आंबेडकर एकमेव नेतृत्व आहे आणि ते लोकसभेमध्ये जाऊन आमच्या प्रश्नांना, आमचे जे समाजाचे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला तो नेता हवा आहे. हे मन सर्वांनी बनवलेलं आहे आणि निश्चिंत सर्वांनी राहावे. बाळासाहेब आंबेडकर अकोल्याचे नक्की खासदार बनेल. युती असो वा नसो, जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊन बाळासाहेब आंबेडकर जातील, जे नाही येतील आम्ही तर लढत आहो, यापुढेही लढू. आणि बाळासाहेब आंबेडकर खासदार होतील आणि आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्रभरातून चांगल्या प्रकारे खासदार निवडून येतील आणि मतही आमचं सर्वात जास्त असेल. एवढं मी तुम्हाला आश्वासन या तुम्ही जो इंटरव्ह्यू घेतला त्यामध्ये तुम्हाला सांगतो. जय भीम.